नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंद वार्ता, मानधनवाढ काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, 1 सप्टेंबर 2024, ठाणे. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. 2 सप्टेंबरपासून ठाण्यात होणार आंदोलन स्थगित. 3 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला व बालविकास विभागाच्या मंत्री महोदय व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवरील बैठक होणार. आज 13 तासाच्या प्रतीक्षेनंतर रात्री 12 वाजता ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी ठाणे पोलिसांनी भेट घडवून आणली. मानधनवाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन या मागण्यावर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील कार्यवाही चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी 3 सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सदर होणार आहे. त्यामुळे उद्यापासून ठरलेले आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. कृती समितीच्या वतीने कॉम्रेड M. A. Patil, Shubha Shamim, Rajesh Singh, Jeevan Surude व नयन गायकवाड शिष्टमंडळात सहभागी होते. M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwan Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil.